चालू करू. मी नंदू सेठ आसवले. आमचा पूर्ण बैलगाडा संघटना, पैलवानकी क्षेत्र, जेवढं पैलवान तालुक्यामध्ये आहे तेवढ्या पैलवान मंडळींचा आणि तालुक्यात जेवढं बैलगाडा संघटना आहे एवढ्यांचा पाठिंबा राहील आमचा संजय भाऊ वाघेरे यांना.
बोला सर. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सोमनाथ कोंडे, शिवसेना उपतालुका प्रमुख. येत्या निवडणुकीत 13 तारखेला निवडणूक होत आहे. माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय संजय भाऊ वाघेरे पाटील यांना आपण प्रचंड बहुमताने विजय करावं. तसेच आमच्या गावचे सगळे मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आप्पा असतील, नाना असतील, सरपंच असतील, या सगळ्यांचाही आपल्याला पाठिंबा आहे. त्यामुळं जास्तीत जास्त प्रमाणात मतदान या आंधळमाळातून आपल्याला मिळेल असं मी माझ्या मनात शंका नाही आहे. आम्ही आंधळमावळमधून नक्कीच मोठा लीड घेऊ असं माझी अपेक्षा आहे.